How to appoint dealer, distributor or franchise for my business हा प्रश्न मला हजार वेळा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर चावडीच्या विचारला जातो, बी सी पीमध्ये विचारला जातो, सी बी एनला विचारला जातो. म्हणून खरं तर खास यासाठी आज हा व्हिडिओ बनवतोय. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. गेली तेरा वर्ष एखादा व्यवसाय कसा सुरू करावा आणि एखादा व्यवसाय कशा पद्धतीने वाढवावा याचं आम्ही चावडीच्या माध्यमातून मार्गदर्शन करतोय. हां, चावडी जरा मराठी नाव आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की अरे काय गावाकडचं नाव आहे, पण गावाकडचं नाव याचा अर्थ असा आहे की chawadi is a central location of the village base आहे. खेड्यांच्या समृद्धीतून घडलेला हा भारत आणि त्याला सेंट्रल लोकेट करणारी ही चावडी जरी नावात असली तरी डिजिटलाइजमध्ये आपण सगळ्या प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहोत. आज कोणताही बिझनेस करताना प्रत्येक आंतरप्रिनरची इच्छा असते की सर आम्हाला आमच्या बिझनेसमध्ये dealer, distributor, फ्रँचायझीज नेमायच्यात, पण या कशा पद्धतीने नेमल्या पाहिजेत. बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन प्रचंड आहे, कारण मी जेव्हा ट्रेड एक्सपर्टमध्ये लोक आपल्याकडं डी डी एफच्या म्हणजे डीलर डिस्ट्रीब्युटर फ्रँचायझीच्या जाहिराती करायला येतात तेव्हा मला एक लक्षात आलं की बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की नवीन स्टार्टअप्स यांना तरी कन्सेप्ट अजिबात क्लिअर नसते. त्यांना मुळात असं वाटतं की कुणीतरी मला विक्रेता भेटावा. त्यांना डिस्ट्रीब्युटर या शब्दाचा मुळात अर्थ माहीत नाही, स्टॉकिस्टच्या शब्दाचा मूळ अर्थ जो माहीत नाही, जो मार्केटला आहे. त्यांची अपेक्षा अशी असते, कदाचित तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुमची अपेक्षा अशी असते की कुणीतरी माझ्याकडून माल विकत घ्यावा आणि त्यांनी पुढे विकावा, राईट. ते म्हणतात त्याला म्हणतात डिस्ट्रीब्युटरशिप, तुम्ही एक लाखाचा माल घ्या आणि तुम्ही पुढे विका. नाही, डिस्ट्रीब्युटरचा अर्थ आहे डिस्ट्रीब्यूट करणे, स्टॉकिस्टचा अर्थ आहे स्टॉक ठेवणं. याच्यात कुठेही त्याने विक्री करणं हे शक्यतो मार्केटला प्रेरित नाही. यामध्ये सगळ्यात मोठी अडचण काय होते बघा, अडचण अशी आहे की तुम्ही जेव्हा डिस्ट्रीब्यूट करण्याचा विचार करता तेव्हा त्याला अपेक्षित असं आहे की तुमचा ऑलरेडी वेल एस्टॅब्लिश ब्रँड आहे, त्यांनी फक्त मार्केटला तो जर का प्रत्येक दुकानी रिटेलरला जर भेटायला गेला तर तिथे डेफिनेटली त्यांनी छानपैकी ती गोष्ट समजून घ्यावी आणि त्यांनी लगेच सांगावं की ओके, एक्झाम्पल सांगतो, चावडी मसाले हां बारा पॅकेट द्या, हे दहा पॅकेट द्या, हे पॅकेट द्या. याचा अर्थ असतो डिस्ट्रीब्युशनशिप. जर त्याला स्वतःला मार्केटिंग करावं लागेल असेल तर कोणीही जुना डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युटर तुमची डिस्ट्रीब्युटरशिप घेण्यास इच्छुक नसतो. ती लोकं तुम्हाला हकलून लावतात. आता इथे अगदी रूडली बोलतोय, हकलून लावतात, पण ती परिस्थिती आहे कारण त्यांच्याकडे ऑलरेडी मोठमोठे ब्रँड आहेत. आणि मग उदाहरण बघूयात ना आपण की जिथे एव्हरेस्ट, सुहाना, एम डी एच, बादशासारखे टॉपमोस्ट ब्रँड असेल तिथे आपला हा चावडी मसाला कोण घेणार ना. लक्षात आलं मी काय म्हणतोय ते? सो त्यामुळं सगळ्यात पहिले जेव्हा आपण बिझनेस सुरू करू तेव्हा जेव्हा तुम्ही डिस्ट्रीब्युटर किंवा डीलर नेमताय तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे ब्रँडिंगसाठीचं बजेट असावं, नंबर वन. दुसरं ॲडव्हर्टाइजमेंटचं बजेट असावं, त्याला अर्थ प्रमोशनचं बजेट म्हणून. तिसरं तुमच्याकडे सेल्स टीम स्वतःची असावी. प्रत्येक पॉकेटला जिथे जिथे तुम्हाला डिस्ट्रीब्युटर हवा आहे तिथे तुमच्याकडे सेल्स टीम स्वतःची असली पाहिजे, तर कदाचित गोष्टी वर्कआउट होतील. नंबर फोर, तुमचं डिजिटल प्रेझेन्स असावा, तुमच्याकडे एखादा ब्रँड अँबॅसेडर असावा. अशा बऱ्याचशा पॅरामीटर्स तुमच्याकडे असले तर कदाचित मार्केटला तुमच्या ब्रँडची डीलर डिस्ट्रीब्युटरशिप घेतली जाऊ शकते. तुम्ही जर विचार करत असाल की फक्त फेसबुकवर आपण जाहिराती टाकल्या आणि सध्या तो ट्रेंड आहे शार्क टँक इंडिया किंवा इकडे यहाँ फ्रँचायझी दे दी, वहाँ फ्रँचायझी दे दी, ही काही दिवसांपुरती ही सगळी नाटकं दिसतात, पण जर का तो ब्रँड तेवढा सस्टेनेबल नसला, तेवढी जर मार्केटला डिमांड नसली तर मग गडबड होते. हे फूड फ्रँचायझी हा मधल्या काळात प्रचंड आलेला ट्रेंड होता, पण आता सगळ्यांचीच बघितली तर दोन हजार चोवीसमध्ये, आता जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघता मला माहीत नाही तुमचं साल, तुम्हाला साल कमेंट करा, पण आता एकंदरीत परिस्थिती आहे, तो तो ट्रेंड होता, तो ट्रेंड बाजूला पडला. त्यामुळं तुम्हाला तुम्ही कोणत्या मॉडेलमध्ये फ्रँचायझी घेताय, तुम्ही कोणत्या मॉडेलमध्ये डीलरशिप घेताय, कोणत्या मॉडेलमध्ये डिस्ट्रीब्युटरशिप देताय, हे तुम्हाला सुद्धा जाणून घेता यायला हवं. जर तुम्ही डीलर डिस्ट्रीब्युटरशिप जर अपॉइंट करत असाल, डीलर डिस्ट्रीब्युटरशिप जर देणार असाल तर डेफिनेटली तुम्हाला ही काळजी घ्यावी लागेल की बाबा रे आपला कंपनीचा तेवढा सेल तिथे होऊ शकेल का. कुणीही तुमच्याकडून माल विकत घेणार नाही, ते लोक रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट तुमच्यावर करणार नाहीत, ते तुम्हाला परत परत सगळा माल रिटर्न करतील. त्यामुळं छोटे ब्रँड डीलरशिप देऊ शकतात का? प्रश्न उत्तर होय. तुम्ही किती छोटे आहात किंवा किती मोठे आहात याच्याने डिपेंड करत नाही, तुमचा मार्केटमध्ये स्टँड किती मोठा आहे, तुमचं ॲडव्हर्टाइजमेंट कसं आहे, तुमचं तुमचा ब्रँड कसा आहे, याच्यावरती ठरतं की तुम्ही बिझनेसला कशा पद्धतीने ग्रो करू शकता. मी काय म्हणतो लक्षात आलं? मग ह्या केसवरती, ह्या बेसिसवरती जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस ग्रो करायचा असेल तर डेफिनेटली तुम्हाला ट्रेड एक्सपर्टचा आपला प्लॅटफॉर्म हेल्प करू शकतो. कारण तुमच्या ब्रँडचं डीलर डिस्ट्रीब्युटर फ्रँचायझी मॉडेल कसं असावं हे ट्रेड एक्सपर्टमध्ये आम्ही कन्सल्ट करतोच, अर्थात त्यासाठी बी सी पी प्रोग्राम आहे. पण ट्रेड एक्सपर्टमध्ये तुम्हाला मग असे महाराष्ट्रामधले, कारण चावडीकडे भरपूर सारे नवीन उद्योजक येतात, तुमच्यासारख्या ज्या कंपन्या डीलरशिप ऑफर करतात त्याचं व्हेरिफिकेशन करायला चावडीत येतात की ऑफर व्यवस्थित आहे का, घेऊ का, जमेल का. त्यामुळं तिथेच जर त्याच प्लॅटफॉर्मवर ट्रेड एक्सपर्ट प्लॅटफॉर्म जो आपला चावडीचा आहे तिथे जर तुम्ही जाहिरात केली, आपल्या कॉल सेंटरला जेवढे चावडीचे फोन येतात नवीन बिझनेस करण्यासाठी, त्यांच्या जर क्रायटेरियात तुमची कंपनी बसली तर डेफिनेटली आपण डिस्ट्रीब्युटरशिप देऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला पहिले ट्रेड एक्सपर्टला म्हणजे आम्हाला तुमचा ब्रँड प्रमोट करावा लागेल, समजून सांगावं लागेल. जर आम्हाला तो पटला, समजला, रुजला, पटला, आम्ही पुढे जाहिरात करू, आमच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पब्लिश करू, अर्थात ॲडव्हर्टाइजमेंट चार्जेस घेऊन डेफिनेटली तुमचं काम जमू शकतं. लक्षात आलं मी काय म्हणतोय? पण हे सगळं करताना पहिले तुम्ही सेल्फ सस्टेनेबल बना. मी जे सांगतोय, जे चार पाच मुद्दे सांगितले याच्यावरती फोकस करा, डेफिनेटली तुम्हाला पुढे मार्केटमध्ये संधी आहेत. नवीन उद्योजकांना मार्केटमध्ये संधी नाहीत, संधी नाहीत असं जे ओरडलं जातं, मुळात नवीन उद्योजकांना संधी मिळण्यासाठी काय करावं लागतं ना हेच माहीत नसतं. आणि हेच मी ॲक्च्युली सगळं बी सी पीमध्ये एवढ्यात कव्हर करतो. हा बी सी पी प्रोग्रामच मी त्यासाठी डिवे डेव्हलप केला, बिझनेस कोचिंग प्रोग्राम, की पर आठवड्याला तुम्हाला थोडंसं कन्सल्ट करून, तुम्हाला गाईड करून डेफिनेटली तुमच्यामध्ये त्या सुधारणा घडवून आणणं आणि मग तुम्हाला त्या स्केलमध्ये ट्रेड एक्सपर्टसाठी मग तुम्हाला मार्केटला इंट्रोड्यूस करणं. जर तुमचा इंटरेस्ट असेल की तुम्हाला week to week counselling, week to week guidance तुम्हाला जर हवा असेल तर डेफिनेटली बी सी पीला बी सी पीला जॉईन करा. वर्षभराची फी असते एक नॉमिनल, पण ती खूप नॉमिनल आहे कारण वर्षभराचं सेशन आहे आणि प्रत्येक आठवड्याला तुमची होणारी ग्रोथ, येणाऱ्या प्रॉब्लेम्स, येणाऱ्या अडचणी आपण बी सी पीमध्ये कव्हर करतो. पण तुम्ही इंडिव्हिज्युअली जरी प्लॅन केलं तर डेफिनेटली तुम्हाला फायदा होऊ शकतो. उगाच वात्रटसारखं डीलरशिप डिस्ट्रीब्युटरशिपच्या ऑफर काढू नका, प्रॅक्टिकली अभ्यास करा आणि महत्त्वाचं त्या डीलरचा, डिस्ट्रीब्युटरचा, फ्रँचायझीचा बिझनेस होण्यासाठी आपण जबाबदार आहोत. आपली गरज आहे की त्याचा बिझनेस व्हावा हे लक्षात घ्या.
जर तो टिकला तर तो तुमचा बिझनेस वाढवून देईल. जर त्याचा व्यवसाय झाला तर तो तुम्हाला सेल्फ सस्टेन करू शकेल, तो माल पण पुन्हा घेईल. मी आपलं चावडीचं जे फ्रँचायझी मॉडेल मी स्वतःचं काढलं आहे त्याच्यामध्ये आम्ही फोको मॉडेल ऑपरेट केलं, म्हणजे franchise own company operated model. अर्थ का, तर तिथे आम्ही कंपनीचा एक एम्प्लॉय देतोय, चावडीचे फ्रँचायझी ज्या पॉकेटला घेतील अशाच पॉकेटला फ्रँचायझी देतोय जिथे मला कॉन्फिडन्स आहे की इथे चावडीचा बिझनेस करा. आता आम्ही डिजिटल काम करतोय तर ह्या एक चॅनल झाला, जे लोक डिजिटल सर्च करतात ते तर चावडीचे फॉलोअर आहेत, पण ज्या भागांमध्ये अजून लाखो करोडो लोकांना चावडी माहीत नाही तिथे फिजिकल मार्केटिंग व्हावं त्यासाठी मी ब्रांचेस नेटवर्क केल्यात, त्याला सी आर एम सपोर्ट दिला आहे, त्याचा प्रमोशनल सपोर्ट सगळा चावडी करते, तिथालचं लोकल त्यांनी कसं काम करावं याचं डे टू डे प्लॅनिंग सगळं चावडीने केलं आहे. तिथे एक एम्प्लॉय आम्ही देतोय ज्याचा पगार आम्ही देतोय, आम्ही टार्गेट करतोय, आमचं टीम प्लॅन करते की त्याचा कमीत कमी तिथे सगळं जाऊन त्याला कुठेतरी लाख दोन लाख रुपये मिळाले पाहिजे, यासाठी आपण प्रयत्नशील राहू. पहिल्या महिन्यात काय करायचं, दुसऱ्या महिन्यात काय करायचं, तिसऱ्या महिन्यात काय करायचं, असं सगळं प्लॅनिंग आम्ही केलं. आणि मग त्याच्यामुळे मला गॅरंटी आहे की समोरचा बिझनेस सस्टेनेबल करू शकेल. शंभर टक्के होईल का? नाही. काही ठिकाणी आम्हालाही अपयश येऊ शकतं. यापूर्वी पण मला बऱ्याच वेळा अपयश आलेलं आहे, त्यामुळे मला लक्षात आलं की यावेळेस काळजी घ्यावी लागेल. आणि अपयश येणं किंवा काही अगोदरच्या चुका येणं म्हणजे तुम्ही पुन्हा पुन्हा अपयशी होता असं कधीही नाही आहे. जर असं जर कधी वाटत असेल तर के एफ सीच्या मालकाची स्टोरी मी आपल्या चॅनलवरती टाकली, ती बघा. वयाच्या पंच्याहत्तर वर्षी साहेबांना यश मिळालं आहे. आपण तर अजून यंग होता, खरं आहे की नाही? सो ते टेन्शन घेऊ नका. जर तुम्हाला तुमच्या ब्रँडची फ्रँचायझी द्यायची असेल, जर तुम्हाला तुमच्या ब्रँडची डीलरशिप द्यायची असेल, जर तुम्हाला तुमच्या ब्रँडची डिस्ट्रीब्युटरशिप द्यायची असेल तर स्टॅटिस्टिकल प्लॅन बनवणं खूप गरजेचं आहे. सो त्यानुसार प्लॅनिंग करा. या प्रवासात कुठेही जर माझी मदत लागली आपल्या कॉल सेंटरला फोन करा, त्यांना विचारा सरांचा बी सी पी प्रोग्राम काय, ट्रेड एक्सपर्ट काय, सर नक्की तुमचं चा चावडीचं चॅनल, तुमचं फ्रँचायझी मॉडेल आम्हाला समजून घ्यायचं आहे. तुम्ही जर अर्थात तुम्ही इंटरेस्टेड असाल तुम्ही घेऊ शकता, पण हा नुसती इन्फॉर्मेशन म्हणून जरी हवं असेल तरी पण तुम्ही माहिती म्हणून घेऊ शकता. डेफिनेटली सगळ्या कन्सेप्ट समजून घ्या आणि मग स्वतःचा यशस्वी ब्रँड प्रत्येक ग्रामीण भागात, प्रत्येक शहरी भागातल्या घराघरापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.